नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही परत एकदा महाराष्ट्राच्या बाहेर चाललोय. आम्ही ओडिसाला चाललोय, म्हणजे Jagannath puri वगैरे आहेत टेम्पल, हे बघायचे आहेत आम्हाला. तर आम्ही निघालोय. संध्याकाळी सात वाजलेत आता. Tilak Nagar रात्री बाराची Train आहे. ती Train काहीतरी बत्तीस तासांनी Jagannath Puri ला पोहोचते. अशा तऱ्हेने आम्हाला Travel करायचं आहे, बत्तीस तास Train बसायचं आहे. आम्ही ए सीचा डबा बुक केला आहे, म्हणजे ए सी तिकीट आहे, स्लीपर, त्यामुळे टेन्शन नाही. किती वेळ गेला तरी काय चालणार आहे आम्हाला. बत्तीस तास घालवायचे आहेत आम्हाला Train. आम्ही तुम्हाला ही व्हिडिओ आता पार्ट पार्टमध्ये दाखवू. ज्या देवलात जायला भेटेल त्या देवलातली व्हिडिओ आम्ही दाखवू, परंतु ज्या देवलात जायला नाही भेटेल तिथली व्हिडिओ आम्हाला तुम्हाला दाखवता नाही येणार नाही. आता आमच्या बॅगा वगैरे भरून झाल्यात सर्व, आई पण रेडी आहे, सगळे रेडी झालेत. आता जायची खोटी आहे. गाडीत बॅगा भरून झाल्यात, आता आम्ही निघतो.
चाललात ना तुम्ही?
मामा
तुम्ही नाही जात ना? मग आपल्या ह्याच्या पायपाला होल मारायचं.
जाऊ चला चला काढा, चला काढ्या काढा. हे चल आई. आम्ही पेझारीवरून पनवेल पर्यंत गाडीने आलोय आणि तिथून Train नी जाऊ Tilak Nagarला. पनवेलवरून Train पकडू डायरेक्ट Tilak Nagar. नंतर तिथून आपला मेन Train आहे Puri ची, ती आता किती लेट झाली तर वाट लागणार आहे, कारण अगोदरच्या सर्व Train लेट आहेत. बघू आता गेल्यावर समजेल. आपली बाराची Train आहे. पनवेल स्टेशनवर पोहोचलोय आता. पनवेल पाठीमागं पण आहेत चौघा जण आहे, हे दोघा जण आणि इकडे दोघे. Tilak Nagar, Tilak Nagar आला, Tilak Nagar आला. आता आम्ही Tilak Nagarला पोहोचलो. सव्वा अकरा वाजले. सव्वा बाराची Train आहे, बारा पंधराची. ती येईल तेव्हा जाऊ. सध्या आता प्रतीक्षा करायला लागेल आम्हाला. बघ दमली सगळेजण, लोकल मधून आले. जया दमलास काय? नाही. परी परी हे आमचे पुरीचे तिकीट आहेत. अं, लोकमान्य टिळक ते Puri एक्सप्रेस हे असा अं, आमच्या तिकिटाचं नाव आहे. सहा तारखेची बुकिंग होती, अं, सकाळी म्हणजे बाराची, म्हणजे झिरो पंधरा दिला म्हणजे ती रात्रीचे बारा असतात. त्यानुसार आम्ही बुकिंग केली होती. एकाचे किती सतराशे पंचेचाळीस ना पडतात?
एकाचे वन साइड.
हा, वन साइड एकोणीसशे पंचेचाळीस रुपये एकाचे पडतात. म्हणजे जायचे एकोणीसशे पंचेचाळीस, यायचे एकोणीसशे पंचेचाळीस, याप्रमाणे तिकीट आहे. आणि तो एसीचा तिकीट काढा, नाही तर वाट लागेल. तर गरमा खूप मस्त.
दादा, दादा काय करतोस?
हा. काय करू सांग, काय करू?
हा? अं, तिकीटला माझ्या.
तुझा तिकीट नाही, तुला आता टीसी आला खरी तुला टीसीच्या इकडे देऊ.
टीसीच्या बॅगेन तुला.
आता आम्ही अर्धे रस्त्यात आलोय, म्हणजे आम्ही उद्या सकाळी आठ वाजता जगन्नाथपुरीला पोहोचणार आहोत. अं, आमच्या जगन्नाथपुरीला काय काय प्लॅनिंग असेल ते आता छकुदा तुम्हाला सांगेलच, म्हणजे काय काय आपण पुढं करणार आहोत आणि कुठं कुठं जायचं आहे आपल्याला.
उद्या आता आम्ही सकाळी जवळजवळ आठ साडेआठ नंतर पोहोचणार तिथे जगन्नाथपुरीच्या रेल्वे स्टेशनच्या इथे. त्यानंतर आम्ही तिथे रूम वगैरे शोधणार. त्यानंतर थोडा समुद्र वगैरे पोहणार आणि मग जगन्नाथपुरीच्या मेन मंदिर आहे जो तिथे जाणार आणि दर्शन घेणार. दिवसावर तिथेच राहणार, आजूबाजूच्या मंदिर वगैरे सर्व परिसर बघणार. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पूर्ण भुवनेश्वर आणि कोणार्क वगैरे ते टेम्पल वगैरे सर्व पाहणार आहोत.
आणि तो अभयारण्य आहे तो कुठला?
हां, तिथेच नंदनकानन अभयारण्य आहे, तो शेवटला होईल त्याच दिवशी.
हा, नंदनकानन, तिथं पण जायचं. हा.
लेक.
आणि जो त्याच्यानंतरचा एक दिवस आहे तो आम्ही चिलिका लेक बघणार आहोत. जवळजवळ चार ते पाच तासाची बोट राईड असते तिथे.
हा.
भरपूर वगैरे खेकडे वगैरे लाल कलरचे दाखवतात, मोती वगैरे दाखवतात, शिंपले
मोती शिंपली.
एवढं भारी असतं.
उघडून.
हम्म.
आणि असंच एक टापू एक आहे छोटासा आयलंडसारखा, तिथे फिरवतात.
हम्म.
आम्ही हे सर्व आता यूट्यूबमध्येच बघितलेलं आहे, ते आता बघू रिले रिअलमध्ये आता तिथे जाऊन पाहणार आहोत आम्ही.
हम्म. आता काय काय प्लॅनिंग आहे ना ते आता आताच मला समजलंय. <laughs> तीन दिवसाची कशी प्लॅनिंग होती ती मला पण काय माहिती नव्हती. सर्व याला माहिती असतं, हा प्लॅनिंग करतं, त्यानुसार आम्ही जातोय निघून. अशा तऱ्हेने आता आम्ही पुढं पुढं चाललोय. पुढं पुढं जर मंदिरात जर आम्हाला कॅमेरा घेऊन जायला भेटला तर आम्ही मंदिरातल्या पण व्हिडिओ दाखवू तुम्हाला, पण जर नाही घ्यायला भेटला तर नाही ना अलाउड, मग परिसरातल्या वगैरे दाखवू तुम्हाला, म्हणजे कसा कसा प्रकारे मंदिर आहेत आणि तिथे कसा कसा जाताना येतं.
नाही, मंदिरात नाही कॅमेरा अलाव नाही आहे.
असं आहे का? आणि परी
परी खोटा.
खोटा नाव आहे काय? मग कुठं चाललीस तू सांग सर्वांना.
बीचवर.
बीचवर. तुला बीचवर हे पण करायचं आहे माहिती आहे ना, रील बनवायची आहे सॅमीची.
कुठली?
यार विसरलीस?
नाही, ती नाही.
नाही, मग कुठली बनवायची?
अरे आता नवीन ट्रेंड केलेवाली पण बनवू की, पण आता ट्रेंडिंगला कुठली आलंय?
केलेवाली केलेवाली
सॅम्याची, पुष्पा टूची, बरोबर ना? आपल्याला ती बनवायला पाहिजे की नाही? मी पण येईन तुझ्या बरोबर. आमच्या परीची रील पण बघा, भारी बनवत रील ती.
माऊ पण येईल माऊ.
माऊ पण येईल ना? असं चल माऊला पण घेऊ. अजून कोण कोण येईल?
माझी मम्मी.
मम्मी पण येईल. परी तू नागपूरला उतरलीस तर तुला कसा वाटला सांग?
गरम गरम तव्यावर बसले तशी.
गर असं वाटतंय म्हणजे जामच गरम आहे.
हा.
काय पण नको सांगूस, गंडू नकोस तव्यावर असल्यासारखा.
तू पण आलेलास ना बाहेर?
मी आलेलो पण तव्यावर सारखं नाही मला वाटला. या तव
मला वाटलं एसी मध्ये आहे ना.
हा म्हणून तव्यावर बसलीस बाहेर गेल्यावर.
हम्म, हम्म. हा.
फायनली पोचलो आम्ही पुरीला. हा स्टेशन आहे Puri स्टेशन. इथून आम्ही आता रूमवर जाऊ. रूमवरून Jagannath puri टेम्पल मध्ये जाऊ. फुल भरलाय, जाम जण आहे आता जगन्नाथपुरीला. आज गर्दी जाम आहे. पुरीला आल्यावर स्टेशनच्या बाहेर सर्व एजंट असतात गाड्यांचे, तिथं तुम्हाला बस वगैरे भेटू शकते. आम्ही तिथूनच बस केली, ए सी बस केलंय, चारशे वीस रुपये घेतले. पण इथून आम्हाला ते रूमवर सोडतील, त्याच्यातच इन्क्लूड आहे सर्व. दोन दिवसाचा गाडी भाडा चारशे वीस रुपये आहे. सर्व पॉईंट आहेत ते फिरवतील आम्हाला. ते पॉईंट मी तुम्हाला दाखवतो आणि त्यांचा टॅम्पलेट पण शेअर करतो तुमच्यासोबत. आता गाडी घेतोय त्यांची आणि जातोय आम्ही रूमवर. ये पैम्पलेट है
ये मेरा नंबर है, वो जाने के टाइम ऑफिस दिखा देगा, बस नंबर सीट नंबर बुकिंग हो जाएगा.
पूरा काढना.
हम लोग जाने के टाइम ऑफिस दिखा देगा,
चला बसा, सहा जण बसा त्याच्यात.
ओके, ये एजेंट है हमारा.
बस दिख, हमारा ऑफिस में हम लोग का ऑफिस दिखा देगा,
Puri को आएंगे तो इसके पास आ जाओ.
I card भी ले लो.
I card भी दिखाओ.
ये युट्यूबर है,
ये I card है, हमको चार सौ बीस में दिया है इन, इन्होंने. चलो
यूट्यूब में चार सौ बीस मत बताइए, चार सौ अस्सी बताइए.
तो चार सौ अस्सी, ओके चार सौ अस्सी में दिया.
आप तो लेस हो गया, फिर दूसरा को घाटा करेगा.
ओके ओके. हे ही गाडी आहे आमची मॅजिक. गाडीचं नाव काय समजत नाही, नंबर तर समजते. ओडिसा. बसा झाला लवकर. हे अर्धे तिकडे बसा, अर्धे इकडे बसा. आधे उधर जाओ, आधे इधर आ जाओ. ए कच्चा लिंबू, कच्चा लिंबू आहे आमचे. मी डुक्कर असू दे, घे मी डुक्कर असू दे.
तिथे बुकिंग करायला लागतं.
नौ बजे, सात बजे वही चढ़ी रुकेंगे ना, एक दूसरे बस सामने बस।
रजिस्टर आहे का इथं बुकिंग करायला?
One double eight.
हे तुझा नंबर सांग.
Zero nine five nine seven six six. इथं इथून Travel रजिस्टर करायला लागतं.
चिलिका लेक में क्या कैसा पड़ेगा? चिलिका लेक में
चिल्का चिल्का आप लोग को गाड़ी का भाड़ा जो टूर में घूमेगा तीन सौ अस्सी रुपये का पड़ता है।
उसमें क्या क्या रहेगा?
चिल्का झील, डॉल्फिन, सी माउथ यही है।
ये लो, इस हाथ से देता हूँ. ये लो.
आइए.
हो गया, ओके. ये हा आपली पावती आहे बुकिंग केलेल्याची उद्याची. व्हिडिओ. पुरीमध्ये रूम शोधताना जाम वाट लागले आमची, भेटतच नाही रूम आम्हाला. म्हणजे रूम भेटतात त्या खूप हाय आहेत त्यांची कॉस्ट, एक सत्तावीसशे रुपये पर म्हणजे थ्री पर्सनचे सांगतात आणि वन डेचे, वन डे म्हणजे पूर्ण ट्वेंटी फोर हवर्सचे. त्यामुळे ते आम्हाला परवडण्यासारखे नाही. आम्ही बारा जण आहेत. आम्ही अजून रूम शोधते. दुसऱ्या रूममध्ये गेलो तर आम्हाला सतराशे रुपये वन डेचे सांगितले, पण तीन रूम. आम्हाला हॉल असा शोधायचा आहे, तर ते भेटेल आम्हाला, शोधल्याशिवाय काय भेटत नाही. किती सांगितले? तीन हजार रुपये ए सीचे सांगितले आणि नॉन ए सीचे
बघूया आता एकदा चेक करूया कसे आहेत रूम.
Welcome to ओडिसामध्ये. भाषा पण वेगळी आहे, उडिया भाषा बोलली जाते ओडिसामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला जास्त समजून नाही. तर त्यांचे माणसं आहेत ट्रॅव्हलवाले, ते आपल्याला अं, म्हणजे रूम शोधून देतात, त्यामुळे आम्हाला टेन्शन वाटत नाही. पण रूम जाम महाग आहे, भेटून जाईल. हॉल का जास्त भेटत नाही, सिंगल सिंगल रूम आहे, जाम शोधायला लागते. शोधू, शोधल्याशिवाय काय भेटणार नाही. चला, चेकआउट टाइम आठ ए एम आहे. रजिस्टर करतोय रूम आम्ही. अकराशेला पडले आम्हाला रूम. श्री गोपीनाथ गौडिया मठ चांगला आहे ना उलट. हे बघ, बॅगा घेऊन आलं.
रूम तिकडे वरती, येऊ वरती झाडावर. शाम को बता देते हैं आपको चिलिका लेक का.
ये मेरा नंबर है, जो भी है हम मैं इधर चले जाऊंगा तो मेरे से फोन में बोलेंगे, मैं सब कर दिया था.
ये रिसीट है हमारे बुकिंग. ही आमची रूम. इकडे एक बेडरूम आहे, इकडे एक आहे, दोन बेड आहेत असं आणि टॉयलेट बाथरूम आहे. घ्या घ्या, स्वस्तात मस्त आहे, घ्या तुम्ही.
बिलकुल घेऊ नका, आम्ही सजेशन बिलकुल देणार नाही.
का घ्या, उलट चांगली आहे. अकराशे रुपयात सहा जणांसाठी एक नंबर रूम आहे एक दिवसासाठी. हे बघ, झोपलाय तरी बोलतोय रूम नको.
मी कुठं वर जाऊन?